अजूनही म्हणजे हुंडा ही प्रथा बंद झाली आहे, फक्त नावाला बंद झाली आहे, पण अजूनही ती प्रथा चालू आहे.
बरोबर आहे.
तर म्हणजे पालकांची अशी मानसिकता झाली आहे की हुंडा दिला, भरपूर पैसा दिला म्हणजे आपली मुलगी सुखात राहील. तर ही मानसिकता किती सत्याची आहे?
जो मुलीच्या आईवडिलांचा आधार कुबड्यांसारखा घेऊन उभा राहायचा प्रयत्न करतो, असा मुलगा खरं नपुसकच म्हणायला पाहिजे. तो त्या लायकीचाच नाही लग्न करण्याच्या, असं अगदी स्पष्ट माझं मत आहे. स्वतःच्याच कर्तृत्वावर आपण काही करू शकतो याचा अभ्यास करून जर माणूस मुलगा पुढे गेला असेल किंवा आईवडिलांनी किंवा वाडवडिलांनी काहीतरी कमवले आणि हा मुलगा उधळतोय, अशा स्वरूपाच्या मुलाशी मुलींनी लग्न करायला टाळलंच पाहिजे मुळात. किंवा मुलींनी असं म्हणायला पाहिजे की अशा अपेक्षा करणारा जर मुलगा असेल आणि तुम्ही एवढं त्याला देऊन माझ्याशी लग्न लावणार असाल तर मला तुम्ही एक प्रकारे विकताय, तो विकत घेतोय किंवा आपण त्याला विकतोय.
म्हणजे व्यवहारच चालू आहे
तर ते अशा मुलाशी मला लग्न नाही, मी अशी राहीन पण मला अशा मुलाशी लग्न नाही करायचं, असा निग्रह मुलींनी करायला पाहिजे. आईवडील चुकतारच आहेत. आईवडील आपल्या मुलीचं भवितव्य चांगलं राहावं म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत, पण ते करता करता आपण आपल्या मुलीचा बळी देतो आहोत आपणच, याची जाणीव त्या आईवडिलांना व्हायला पाहिजे. आणि मग अशा मुलांची घटस्फोट झाल्यानंतर सुद्धा दुर्दैवाने त्यांची पण रिमॅरेजेस परत चांगल्या ठिकाणी होताना दिसतात. म्हणजे हा अनुभव जमेस असताना सुद्धा परत त्याच मुलाला दुसरी एखादी कुमारिका मुलगी सांगून येते, कारण त्यांचं ऐश्वर आहे बघून. म्हणजे आर्थिक स्थिती हा एकच क्रायटेरिया ठरवून जी लग्न होतात ती अशी अडचणीत येतात, असं माझं वैयक्तिक मत आहे.